झालं गाड्या सुरल्या शेनी बाहेर घ्या माझ्या आजच्या डोल सु आणि डोलमध्ये लढ्यात चढिदर्भात आणि त्यावरती बसणारा मंगाने जो अतिशय सुंदर वयान भावत रे परंतु अंगात रेगाडी धमक्याचा हात गाड्या सुटल्या सीमी भाडाली या मैरवातला तीड सुटला हिंदा केसरी ग्रामाचा जुना बैल कोणा मैदान हा सुरस्करांचा भव्य असेल या मना आणि या मैदरातला सीमी तीड बरे कोरोना परिस्पत्र अतिशय सुंदर असणार पर्या लक्ष गाड्या सुल्या गाड्या सुरल्या गाड्यावर लक्ष्या सेमीफायनल या बाजारातला आचार आणि शहरमध्ये सुंदरची लढा चला कोण होणार भाड्यासाठी पात्र लढ्यात लढा आणि या आणि भाजपमध्ये सेमीफाइनल हीअ मगरात हिंदा भई पुराम महाराज ऐं मना सिरी पास सहा फुडा सहा चार सांगा चालू झाला कोण ओंगा भागाल झाली पात्र दोन गडाच्या दोन गाड्या बाद झाल्या मधल्या एकोण सात गाड्या पाच सात गाड्यामध्ये लढ्यात झाड कोण ऑनरसाठी पात्र मापसा हिंद केसरी ग्राह अतिशय सुंदराची गाडीमध्ये प्रया अतिशय सुंदर तुम्ही सात सुरला आणि सात मध्ये लढा चलवली वाऱ्याला सातावर सुरे मधु

आणि नावामध्ये लढा चला वेगळे बाजाले नवरा बघा आणि नऊ घरामध्ये महासंग्राम